नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे आनंदाने जगा आणि आनंदाने जगू द्या, किंवा पन्नाशी. पन्नाशीच्या आसपास म्हातारपणाच्या खुणा दिसणारच. पन्नाशीच्या आसपास म्हातारपणाच्या खुणा दिसणारच, तेव्हा घाबरून जाऊ नका. तेव्हा घाबरून जाऊ नका. येणाऱ्या रोगाचं हसत मुखानं स्वागत करायचं. येणाऱ्या रोगाचं हसत मुखानं स्वागत करा. शेवटी आपल्या हातात दुसरं काय असतं? शेवटी आपल्या हातात दुसरं काय असतं? तुमच्या मनात असो किंवा नसो, तुमच्या मनात असो किंवा नसो, बी पी, डायबेटीज, अस्थमा काहीतरी होणारच. नसता मूळव्याध तर कुठंच गेली नाही, नसता मूळव्याध तर कुठंच गेली नाही. तेव्हा चिडचिड करून रागराग करून काय उपयोग? तेव्हा चिडचिड करून रागराग करून काय उपयोग? मस्तपैकी डॉक्टरकडे जायचं आणि देतील ते औषध मुकाट्यानं घ्यायचं, आणि देतील ते औषध मुकाट्याने घ्यायचं. व्याधीची जाहिरात करत फिरू नका. व्याधीची, आपल्याला झालेल्या रोगाची जाहिरात करत फिरू नका. छोटी मोठी संकट येतच राहणार, कुथायचं कशाला? छोटी मोठी संकट येतच राहणार, कुथायचं कशाला? पाहणं आमच्या मागं तर शनीच लागलाय. एक बरं झालं की दुसरं आजारी पडायलंय आणि किराण्यापेक्षा मेडिकलचंच बिल जास्त व्हायलंय, आणि किराण्यापेक्षा मेडिकलचंच बिल जास्त व्हायलंय. अशा बोलण्याला काही अर्थ नसतो. अशा बोलण्याला काही अर्थ नसतो. कमी जास्त प्रमाणात प्रत्येकाच्या घरी असंच असतं. कमी जास्त प्रमाणात प्रत्येकाच्या घरी असंच असतं. फरक एवढाच असतो, कुणी सांगत असतं आणि कुणी सांगत नसतं. फरक एवढाच असतो, कुणी सांगत असतं आणि कुणी सांगत नसतं. जसं जसं वय वाढत जाईल, जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं काचबिंदू, मोतीबिंदू, हातापायाला मुंग्या, छातीत कळ, बायपास होणारच. कंबरदुखी, स्तनात गाठ, गर्भाशयाची पिशवी काढून टाक, हे चालणारच. काळजी करायची नाही.
काळजी करायची नाही, सत्य स्वीकारता आलं पाहिजे. सत्य स्वीकारता आलं पाहिजे. आंबट चेहरा करून बसल्यानं समस्या थोड्याच सुटतात. आंबट चेहरा करून बसल्यानं समस्या थोड्याच सुटतात. जन्माला आलात म्हणजे काहीतरी होणार आणि एके दिवशी मरणार. जन्माला आलात म्हणजे काहीतरी होणार आणि एके दिवशी मरणार. आणि एक लक्षात घ्या, आणि एक लक्षात घ्या, आपल्या मरण्यानं कुठं काही पोकळी निर्माण होणार आहे का? आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्याची फार मोठी हानी होणार आहे असं काही नाही. दोघं चौघं रडले तरी पुष्कळ झालं. दोघं चौघं रडले तरी पुष्कळ झालं. अहो आजचं जग एवढं फास्ट झालंय, अहो आजचं जग एवढं फास्ट झालंय, पुढे पुढे तर कुठे कोणाजवळ वेळ असणार आहे सुतक पाळायला आणि चौदावा करायला? पुढे पुढे तर कुठे कोणाजवळ वेळ असणार आहे सुतक पाळायला आणि चौदावा करायला? पिंडाला लवकर कावळा शिवला नाही, पिंडाला जर लवकर कावळा शिवला नाही तर मेल्यावर सुद्धा शिव्या खाव्या लागतील, तर मेल्यावर सुद्धा शिव्या खाव्या लागतील. अहो लोक काय म्हणतेत म्हणून नाशिकला किंवा पैठणला जावं लागतं. अहो लोक काय म्हणतेत म्हणून नाशिक, पैठण किंवा गंगाखेडला जावं लागतं. नसता चप्प्या करण्यात कुणाला काय आनंद थोडाच असतो. नसता चप्प्या करण्यात कुणाला काय आनंद थोडाच असतो. त्याच्यामुळे कोणत्याच गोष्टीची वाजवीपेक्षा जास्त काळजी करू नका. त्याच्यामुळे कोणत्याच गोष्टीची वाजवीपेक्षा जास्त काळजी करू नका. नको त्या गोष्टीची उगीच काळजी करणं म्हणजे मरणाला ये ये म्हणणं. नको त्या गोष्टीची उगीच काळजी करणं म्हणजे मरणाला ये ये म्हणणं. हिंडायचं, फिरायचं, माणसात मिसळायचं ते दिलं सोडून आणि बसले डोक्याला हात लावून. हिंडायचं, फिरायचं, माणसात मिसळायचं ते दिलं सोडून आणि बसले डोक्याला हात लावून. हिचं कसं होईल आणि त्याचं कसं होईल, हिचं कसं होईल आणि त्याचं कसं होईल. अरे कोण भूत विचारतंय तुला?
अरे कोण भूत विचारतंय तुला? राख सावडायच्या आधी पॉलिशा सावडीत आहेत. हा, राख सावडायच्या आधी पॉलिशा सावडीत आहेत आणि निघाला सगळ्याची काळजी करायला. आणि निघाला सगळ्याची काळजी करायला तेव्हा दुसऱ्याच्या डोक्यालाही ताण करू नका आणि स्वतःही ताण करून घेऊ नका. दुसऱ्याच्या डोक्यालाही ताण करू नका आणि स्वतःही ताण करून घेऊ नका. आनंदाने जगा आणि आनंदाने जगू द्या. आनंदाने जगा आणि आनंदाने जगू द्या. धन्यवाद. रोजच्या जीवनातल्या वेगवेगळ्या विषयावरती लिहित असतो. माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कवितेला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.